नमस्कार, जय शिवराय मित्रांनो, पुन्हा एकदा आपण स्वागत. बघा मित्रांनो, आपण कोकणातल्या गावी आलोत आपल्या आणि कोकणामध्ये गणेशोत्सव सुरू झालेला आहे आणि आपण देखील गणेशोत्सवाला आपल्या गावी आलेलो आहोत. मित्रांनो, गणेशोत्सव हा कोकणातील एक मोठा सण. कोकणातील चाकरमानी जगाच्या पाठी कोठेही असू द्या, तो गणेशोत्सवाला आपल्या गावामध्ये येतो, आपल्या घरी गणपती बाप्पाचं आगमन करतो आणि त्याची पूजा करतो, अर्चा करतो, त्याची आराधना करतो. तर मित्रांनो, आज देखील आमच्या गावामध्ये देखील या गणेशोत्सवानिमित्त आमच्या गावामध्ये देखील गणपती बाप्पांचं आगमन झालेलं आहे आणि आता आपण आमच्या गावातील गणेशोत्सवाचा जे गणपती विराजमान बाप्पा आहेत त्यांचं आपण दर्शन घेण्यासाठी जाणार आहोत. तर चला जाऊया, तुम्ही देखील आमच्या गणपती बाप्पांचं दर्शन घ्या. अगदी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्रथम आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल नोटिफिकेशन ऑन करून घ्या. त्यामुळे आपल्या चॅनलवर येणाऱ्या अशाच नवनवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल. तर चला मित्रांनो, जाऊया. आता आरतीला सुरुवात झालेली आहे आणि आपण देखील त्याला जाऊया आणि गणपती बाप्पाचं दर्शन घेऊया.
आस लागे तुझी देवा सरता श्रावण सरी, आस लागे तुझी देवा सरता श्रावण सरी, आस लागे तुझी देवा सरता श्रावण सरी. वाट किती पाहू रे गणा, वाट किती पाहू रे गणा, धावत ये लवकरी, वाट किती पाहू रे गणा, धावत ये लवकरी. इवलेसे पाऊल तुझे लागो माझ्या अंगणी, तुझ्या स्पर्शाने अवघे घर जाई रंगुनी.
तुझ्या स्पर्शाने अवघे घर जाई. साज मोदकांचे सजले रूप तुझे चंदनी, नाममुखी हात माझे जुळले हे चरणी. नाममुखी हात माझे जुळले चरणी, नाममुखी हात माझे जुळले चरणी. रूप तुझे लोचनात भाव तुझा माझ्या अंतरी. वाट किती पाहू रे गणा, वाट किती पाहू रे गणा, धावत ये लवकरी. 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 नात तुझ माझ आहे बाप लेकरा परी, संकटे कितीही येवो तू माझा कैवारी. संकटे कितीही येवो तू माझा कैवारी, संकटे कितीही येवो तू माझा कैवारी. कमी नाही कसली बाप्पा तुझ्या चरणावरी, माया तुझी सदा राहो स्वर पंकजावरी. माया तुझी सदा राहो स्वर पंकजावरी, माया तुझी सदा राहो स्वर पंकजावरी. राजेश विनवी कधी येणार देवा मुच्या तू घरी. वाट किती पाहू रे गणा, वाट किती पाहू रे गणा, धावत ये लवकरी. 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 आस लागे तुझी देवा सरता श्रावण सरी, आस लागे तुझी देवा सरता श्रावण सरी. वाट किती पाहू.
तर बघा मित्रांनो, आता आपण आमच्या गावातील बाप्पाचं दर्शन घेऊन आलेलो आहोत. तुम्ही देखील पाहिलं असेल आमच्या गावामध्ये ज्यांच्या ज्यांच्या घरी बाप्पा विराजमान झाले होते त्यांचं आपण गणपती दर्शन घेतलेलं आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि जर आपण अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्रथम आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल नोटिफिकेशन ऑन करून ठेवा, त्यामुळे आपल्या चॅनलवरती येणाऱ्या अशाच नवनवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. चला मित्रांनो, थांबूया आणि लवकरच भेटू असेच एखादा नवीन व्हिडिओ. तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या.